प्रत्येकजण हा वेगवेगळ्या देवतेची भक्ती करीत असतो. ज्याच्या त्याच्या तो श्रद्धेचा विषय असतो. तेव्हा कसलाही अहंकार न बाळगता प्रत्येकाच्या भक्तीचा, श्रद्धेचा आपण आदर केला पाहिजे. एका कीर्तनकाराने आपल्या कीर्तनामध्ये एक दृष्टांत सांगितला आहे. एक गरीब ब्याण्णव वर्षाचा म्हातारा वारकरी गुडघ्यापर्यंत धोतर, गळ्यात पवित्र तुळशीची माळ, डोक्याला फेटा बांधलेला आणि कपाळाला गोपीचंदनाचा टिळा. त्या म्हाताऱ्या बाबांची भगवान पांडुरंगावरती निस्वार्थ श्रद्धा आणि भक्तीच. गर्व अजिबात नाही. असे हे म्हातारे बाबा रस्त्याने जात असताना एक राजा मोठ्या थाटामध्ये देवीची पूजा करत होता. सगळी जनता समोर बसलेली होती. भालदार, चोपदार बाजूला उभे होते. तेवढ्यात हे वारकरी बाबा तेथे आले आणि नित्य नियमाप्रमाणे म्हाताऱ्या वारकरी बाबाने वाकून राजाला नमस्कार केला. रामराम मायबाप. राजाने वर पाहिलं आणि म्हणाला, रामराम, पंढरीचे वारकरी का तुम्ही? बाबाने म्हटलं, होय बाय मायबाप. राजा म्हणाला, काय आहे रे तुमच्या देवाजवळ? एक पितांबर आणि तुळशीची माळ, अन त्याचे तुम्ही दरिद्री भक्त. आमची देवी बघा पायापासून डोक्यापर्यंत कशी सोन्याची आहे. म्हाताऱ्या बाबाला पांडुरंगाचा केलेला अपमान सहन नाही झाला आणि राजाला म्हटले, ए राजा, आम्ही ज्याचे भक्त आहे ना त्याचं नगर सोन्याचं आहे आणि ज्या देवीची तू बढाई मारतोस ना ती देवी माझ्या पांडुरंगाच्या दरबारात झाडपूस करायला आहे. राजा एकदम चकित झाला. म्हणाला, म्हातारे बाबा, जर का नगर सोन्याचं आणि देवी झाडपूस करायला नसली ना तर भरसभेत तुमचं मुंडकं उडवलं जाईल. आणि वारकरी बाबा म्हणाले, जर का नगर सोन्याचं आणि देवी झाडपूस करायला असली तर तू काय करशील राजा? राजा म्हणाला, आयुष्यभर पताका खांद्यावर घेऊन पंढरीची वारी करीन. मग राजा आणि वारकरी बाबा निघाले पंढरपूरला. वारकरी बाबा भगवंताला विनवणी करू लागले. पांडुरंगा, दहा वर्षाचा होतो तेव्हापासून न चुकता तुझी वारी करतो. आयुष्यात सुतळीचा तोळासुद्धा मागितला नाही रे तुला. पण आज राजाने मला दुखी केलं आहे. त्याच्याकरता फक्त ह्या दोन गोष्टी पंढरपुरात तयार ठेव. एक, नगर सोन्याचं आणि दोन, देवी झाडू घेऊन उभी ठेव. आणि इकडे राजाच्या मनात कुजबूज चालू, कसं असेल पंढरपूर? पाहता पाहता पंढरपूर जवळ आलं आणि वारकरी बाबा म्हटले, राजा, हे जे दिसतं ना हेच पंढरपूर. राजाने टाचा उंच करून बघितलं तर काय दिसलं राजाला? राजाला अख्खं नगर सोन्याचं दिसलं बरं. राजाला आश्चर्याचा धक्का बसला.
आणि राजा म्हणाला, खरं आहे बाबा, वारकरी बाबा, तुमचं खरं आहे बरं. मग पुढे चंद्रभागेतून आंघोळ करून नामदेव पायरीजवळ आले. राजाने वर पाहायच्या आत महाद्वारात झाडू घेऊन उभ्या असलेल्या देवीनंच विचारलं, राजा इकडं कुठं रे? राजा म्हणाला, आई तू इकडं कुठं? अरे राजा, ही झाडपूस करायची सेवा रोज माझ्याकडे आहे. आणि वारकरी बाबांच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. राजा म्हणाला, वारकरी बाबा, तुमचं म्हणणं खरं झालं, तरीही तुम्ही का रडता? वारकरी बाबा म्हणाले, हे राजा, ब्याऐंशी वर्ष झालेत पंढरीची न चुकता वारी करतो, पण अजूनही मी नगर सोन्याचं आणि देवी झाडू घेऊन उभी पाहिली नाही. पण आज या भक्ताची लाज राखण्याकरता माझ्या पांडुरंगाने या दोन्ही गोष्टी इथं तयार ठेवल्या, म्हणून मी रडतो. कथेचा तात्पर्य असा आहे, भक्ती करा, पण त्या भक्तीचा अहंकार करू नका आणि समोरच्या व्यक्तीच्या श्रद्धेत असलेल्या देवतेचा अपमान व त्या श्रद्धेपोटी असलेल्या त्याच्या मनातील भावना कदापि दुखवू नका. रामकृष्ण हरी.